नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
2 दिवसापूर्वी आपल्या शहरामध्ये रामवाडी परिसरामध्ये एक घटना घडली. त्या घटनेचा सखोल तपास पोलीस प्रशासन हे करत आहे आणि पुढं देखील त्या संबंधित पोलीस प्रशासन सक्षमरित्या योग्य ती कारवाई या संबंधितांवर त्यांची चालू आहे. या घटनेला एक वेगळं वळण आज एका सोशल मीडियाच्या समाज माध्यमांवर एक मेसेज व्हायरल झाला. या घटनेला अनुसरून माझं नाव त्या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे. मला या निमित्ताने सांगायचं आहे, याच्याशी माझा कुठलाही संबंध नाही. वेळोवेळी आमचा हाच प्रयत्न आहे, ज्या वेळेस पण अशी चुकीच्या घटना काही घडतात त्याविरुद्ध कुठलाही आणि कसलाही अन्याय होतो त्यावेळेस आम्ही चांगलं आणि उत्तम पाऊल उचलतो. या अन्यायाच्या विरोधात पोलीस प्रशासनाला दाद मागण्याचं काम वेळोवेळी आम्ही केलेलं आहे. हा महाराष्ट्र छत्रपती शिवराय फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारांना सोबत घेऊन वावरणारा महाराष्ट्र आहे. परंतु नगर शहरामध्ये काहींनी ह्या विचारांवर पाणी सोडण्याचं काम, त्याची सुपारी उचललेली आहे. मी या ठिकाणी सांगू इच्छितो की या शहरामध्ये नागरिकांनी निर्भयपणे जगावं. कायदा सुव्यवस्थेसाठी लोक प्रार्थना मंदिरांमध्ये करतात, ठिकठिकाणी करतात, अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. पुढं देखील अशा काही घटनांमुळं या शहराचं वातावरण बिघडत आणि मी पवार साहेबांच्या विचारांवर चालणार आहे. दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशा प्रकारचं कृत्य हे आमच्याकडून कधीही घडत नाही. त्यामुळं या शहरातले लोक आनंदात सुखात त्या ठिकाणी जगावे यासाठी कायम हा प्रयत्न असतो. काही लोकांनी भयग्रस्त लोकांनी एक समाज माध्यमांवर मेसेज तयार करून त्यामध्ये आमचे नावं इन्व्हॉल्व करून मेसेज व्हायरल करायचा जो प्रयत्न केलेला आहे त्याच्यामधून त्यांची भीती दिसून येते. लोकांना खरं काय आणि खोटं काय दिसून येतं. पुढं आमचा एवढा आणि एवढाच प्रयत्न राहील की लोकांच्या सुखासाठी, समाधानासाठी त्यांनी आनंदात जगावं यासाठी आम्ही कायमस्वरूपी प्रयत्नशील राहू. धन्यवाद.
गुन्हा ज्यांनी मेसेज व्हायरल केला त्यांच्यावर सायबर सेलमध्ये गुन्हा वगैरे दाखल करणार का?
त्या संबंधित मी खोलात जाऊन त्या ठिकाणी माझे काही आमचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, जिथं कुठं हा पहिले मेसेज व्हायरल झाला त्या संदर्भामध्ये IP ॲड्रेसच्या माध्यमातून कुणी केला, कसा केला त्याचा निश्चित प्रकारे ते उघड होईल नाव आणि संबंधितांवर आम्ही पोलीस प्रशासनाकडं त्याच्यावर कारवाई सायबर गुन्ह्याअंतर्गत व्हावी याची मागणी करू. याचा निर्णय पुढं होईल काय होईल, परंतु या शहरामध्ये नेहमी शांतता भंग करायची, या शहरामध्ये लोकांना आनंदात सुखात निर्भयपणे जगता यावं यासाठी आम्ही प्रयत्न करतो. इथं लोक सुखात आनंदात राहावे यासाठी आमचे नेहमी प्रयत्न असतात. कुठल्याही अशा चुकीच्या गोष्टींमध्ये माझं किंवा माझ्या कळमकर कुटुंबाचं नाव हे कधीही नसतं आणि भविष्यात सुद्धा नाही राहणार. परंतु ज्या वेळेस कुणावर अन्याय होतो त्यासाठी मी नेहमी या ठिकाणी समोर असतो, त्यासाठी उतरत असतो. परंतु आता ज्या पद्धतीने त्यांनी खोटे नाटे आणि एक मेसेज तयार केला आहे, हे मेसेज कोण व्हायरल करतं याच्यामध्ये करायची हे आम्ही बघू आणि गुन्हेगारांना त्या ठिकाणी जवळ कोण करता अंधारामध्ये, त्यांच्या हॉटेलच्या बाहेर कशा मिटिंगा होतात, कोण काय करतं याचं पुढं आम्ही निश्चित प्रकारे त्यांना असा खेळ खेळायचा आहे तर तो खेळ आम्हालाही खेळता येतो. त्याच्यामुळे एवढंच सांगायचं आहे, तुम्ही या शहराचं वातावरण चांगल्या पद्धतीने बिघडवायचं काम पद्धतशीरपणे प्लॅनिंगनी कसे करता याचं दिसून येतं. कुठं त्या ठिकाणी उघडपणे बोलायचं आहे त्यावेळेस आम्ही निश्चित प्रकारे बोलू, परंतु या घटनेशी आमचा संबंध नाही हे मी परत सांगतो. जर असल्यास तर आपण दाखवून द्यावं. फक्त मेसेज टाईप करून त्या ठिकाणी खरं आणि खोटं हे सिद्ध होत नसतं. आता या शहराला शांतता आणि लोकांना चांगलं वावरता यावं, आनंदायी जीवन जगता यावं यासाठी तुम्ही गेल्या 10 वर्षामध्ये जे पण कार्यसम्राट नेते आहेत यांनी जर प्रयत्न केले असावेत त्याचा तपशील जाहीर करावा. आणि कार्यकर्त्यांना फार मस्ती चढलेली आहे, त्या कार्यकर्त्यांना सुद्धा सांगू इच्छितो, तुमचा गुन्ह्यांचा रिपोर्ट हा एक पाणी नाही, 2-3 पाणी हा तयार झालेला आहे. परंतु तुम्ही देखील सावध राहा. कुठलंही तुमचं जे मार्गदर्शन असतं काय असतं हे आम्हाला निश्चित प्रकारे चांगलं माहिती आहे. एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे. घडलेला घटना त्या ठिकाणी तीव्र स्वरूपाची आहे. पोलीस यंत्रणा, आमचा पोलीस प्रशासन हे सक्षमरित्या कारवाई करतील, एवढंच सांगतो. धन्यवाद.